नमस्कार. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की इन्कमसुद्धा येत आहे, मग ती भाड्याने दिलेल्या प्रॉपर्टीची इन्कम असू द्यात किंवा व्याजाने मिळत असलेल्या पैशांची इन्कम असू द्यात किंवा ती तुमची विक्रीतून मिळणारी म्हणजेच कस्टमरकडून येत असलेली इन्कम असू द्यात किंवा एखाद्या एम्प्लॉयरकडून सॅलरी मिळत आहे. इन्कम तर येत आहे, परंतु घरात बरकत नाही आहे, पैसे योग्य ठिकाणी यूज होत नाही आहेत, आजारपणात खर्च होत आहेत, कोर्ट कचेरीच्या कामात खर्च होत आहेत, चोरी होत आहेत. जेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतात तेव्हा तुमच्या मनात विचार येत असतील की बाहेर कुठे हे पाहूया की कुठे काही प्रॉब्लेम आहे का किंवा काही निवारण करता येत आहे का, काही उपाय तोडगा मिळतोय का ते पाहूया. मी तुम्हाला इथे एक उदाहरण सांगत आहे. मी यामध्ये स्पिरिच्युअल अँगल मिक्स करू इच्छित आहे, जो माझा स्वतःचा अनुभवही आहे, माझ्यासोबत सुद्धा झालेले आहे आणि बऱ्याच जणांच्या आयुष्यातही असं होताना पाहण्यात येते. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींना स्वतःच्या आयुष्यात अप्लाय केलं तर ही छोटीशी टिप, छोटासा स्पिरिच्युअल अँगल, संपूर्ण शक्यता आहे की तुमची जी इन्कम आहे त्याचसोबत तुमच्या कुटुंबामध्ये बरकत होईल, भरभराट होईल, म्हणजेच पैसे योग्य ठिकाणी यूज होतील. मग ते सेव्हिंग्जमध्ये असू द्यात किंवा चांगले कपडे खरेदी केली जातील, चांगली ज्वेलरी खरेदी केली जाईल, घरातलं फर्निचर खरेदी केलं जाईल, कुठे दान पुण्य करण्यासाठी, देणगी देण्यासाठी उपयोगी येईल, नाही की कोर्ट कचेरी, आजारपण, चोरी किंवा अन्य मार्गांनी व्यर्थ होऊन जाईल. एका उदाहरणाने समजून घेऊया. एका व्यक्तीने त्याच्या मित्राला कॉल केला आणि तो म्हणाला की मित्रा, मला 50,000 रुपयाची खूप गरज आहे. मित्र म्हणाला की मी नाही येऊ शकत, मी माझ्या मुलाला पाठवित आहे. त्या मित्राने त्याच्या मुलाच्या थ्रू 50,000 रुपये त्या व्यक्तीला पाठविले. जेव्हा मुलगा त्या व्यक्तीकडे गेला तेव्हा तो म्हणाला की काका, पप्पांनी 50,000 रुपये पाठविले आहेत तुमच्यासाठी. आणि पहा, मुलगा तर त्या व्यक्तीचा मित्र नाही आहे ना, मित्र तर त्याचे वडील आहेत त्या व्यक्तीचे. तर त्या व्यक्तीची जी वृत्ती होती, जी वागणूक होती, त्यांचा जसा बिहेवियर होता त्या मुलाच्या टुवर्ड्स, तो काही एवढा चांगला नव्हता. तो व्यक्ती त्या मुलाला म्हणाला, ठेव तिथे. नंतर तो मुलगा म्हणाला, काका मी जाऊ? तर तो व्यक्ती म्हणाला, हां जा.
आता पहा, तो मुलगा घरी गेला. घरी गेल्यावर त्या मुलाने त्याच्या वडिलांना सांगितलं की पप्पा, तुमचे मित्र हे एक चांगली व्यक्ती नाही आहेत. मी 50,000 रुपये घेऊन गेलो आणि त्यांनी तर योग्य प्रकारे वागणूक पण नाही दिली. त्यांचं वागणं, त्यांचं बिहेवियर चांगलं, योग्य नव्हतं. हे ऐकून त्याचे वडील म्हणाले की ठीक आहे, या वेळेस तर मी पाठवले, पण पुढच्या वेळेस जेव्हा तो मागेल ना तर पाठवणार पण नाही आणि सोबतच अशी प्रार्थना करेन, असा श्राप देतो त्याला की त्याने माझ्या मुलाची किंमत नाही ठेवली, त्याला आदर नाही दिला, माझ्या मुलाला प्रेम नाही दिलं, तर त्याचा हा पैसा त्याच्या कामालाच नाही येऊ देत. ऐकण्यासाठी हे साधर्म्य खूप विचित्र वाटेल, परंतु तुम्ही रोज सकाळी उठून तुमच्या मित्राकडून नेहमी असंच काहीतरी मागत असता. तुमचा मित्र कोण आहे? तुमचा मित्र आहे परमेश्वर, गॉड, ईश्वर, परमपिता, परमात्मा, ज्याला विविध नावांनी तुम्ही ओळखता. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता याचाच अर्थ आहे की तुम्ही त्याला मागत असता की हे परमेश्वरा, मला 50,000 रुपये हवे आहेत किंवा 20,000 हवे आहेत, 5,000 हवे आहेत किंवा 5 करोड हवे आहेत. इथे अमाऊंट, रक्कम मॅटर करत नाही. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तुमच्या त्या परमेश्वराला, तुमच्या त्या मित्राला, त्याला म्हणता की मला हवं आहे, मागता तुम्ही त्याला, आणि तुमचा मित्र तो देव, परमेश्वर, ईश्वर स्वतः नाही येऊ शकत, तेव्हा तो स्वतःच्या मुलाला पाठवितो, स्वतःच्या पुत्राला पाठवितो. आणि त्या परमेश्वराकडे, गॉडकडे माझ्या मते 4 पुत्र आहेत. तो त्या 4पैकी कोणत्या तरी एकाला पाठवितो. पहिला पुत्र आहे कस्टमर, ग्राहक. आणि जर तुम्ही त्या कस्टमरचा आदर करत नाही तर विश्वास ठेवा, कस्टमर, ग्राहक नाराज झाला तर फरक नाही पडणार, पण त्याचे वडील, परमपिता, परमात्मा, गॉड, तो नाराज होतो. दुसरा त्याचा मुलगा आहे, पुत्र आहे. जर तुम्ही नोकरी करत आहात, तुमचा एम्प्लॉयर तुम्हाला सॅलरीच्या रूपात तो पैसे देतो. जर तुम्ही व्यवसाय करताय, दुकानदार आहात, प्रोफेशनल आहात, सेल्समॅन आहात, तर तुमचा कस्टमर, तुमचा ग्राहक ते पैसे घेऊन येतो जे तुम्ही परमेश्वराकडे मागितले होते. दर महिन्याला किंवा वेजेसच्या रूपात तुम्हाला पैसे देतो, दर आठवड्याला किंवा रोजच्या रोज तो तुमचा एम्प्लॉयर तो तुमचा कंत्राटदार. आणि जर तुम्ही त्याचा आदर नाही केलात, रिस्पेक्ट नाही केलात, तर मग पहिल्या प्रकरणात जे घडले तेच नशिबात होईल. परमेश्वर नाराज होईल. तिसरा, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, तिसरा जो पुत्र आहे त्या परमेश्वराचा, त्या मित्राचा, तो आहे तुमचा टेनंट, तुमचा भाडेकरू. जर तुमच्याकडे प्रॉपर्टीज आहेत, जर तुम्ही मालक, लँडलॉर्ड आहात, भाडे वापरता, तुमचा टेनंट, तुमचा भाडेकरू, त्याच्या खिशातून पैसे निघून तुमच्या मुलांच्या पोटात जात आहेत. त्या परमेश्वराचा पुत्र आहे तो. आणि 80 ते 90% लँडलॉर्ड, मालक आपल्या टेनंटला, आपल्या भाडेकरूला छोटं समजतात, तुच्छ समजतात. आणि चौथा पुत्र आहे, जर तुम्ही व्याजाचे पैसे खाता, जर तुम्ही पैसे कुठे इन्व्हेस्ट केले आहेत किंवा लोकांमध्ये पैसा इन्व्हेस्ट केला आहे, तर तुम्हाला व्याज देणारी व्यक्ती तुम्हाला तुमच्यापेक्षा लहान वाटू लागते की मी ह्याला पैसे दिले आहेत, मी ह्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केले आहेत, हा तर मला व्याज देतो. अहो, त्याचं व्याज तुमच्या घरच्या भाजी भाकरीचा काही भाग तर देतच असेल ना? त्या मिळणाऱ्या पैशाने तुमच्या घराला थोडासा हातभार तर लागतच असेल. आणि तो पण त्या परमेश्वराचा पुत्र आहे. जर तुमची इन्कम या चार सोर्सेसपैकी कोणत्याही एका सोर्सने येत असेल आणि तुम्ही त्याची बेइज्जती करता, निरादर करता, अपमान करता, त्याची सेवा करत नाही, त्याची पूजा करत नाही, त्याची काळजी करत नाही, त्याच्या पैशाचं योग्य मोल तुम्ही देत नाही, त्याच्यासोबत चुकीचा व्यवहार करता, त्याच्याबद्दल स्वतःच्या मनात वाईट विचार करता, या सर्व आणि इतरही सर्व प्रकरणांमध्ये परमेश्वर नाराज होतो आणि तो तुम्हाला शिक्षा, पनिशमेंट देतो. पैसे येत आहेत परंतु बरकत होत नाही, ग्रोथ होत नाही, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही आहात, पैसे चुकीच्या मार्गाने खर्च होऊन जात आहेत. तर हा स्पिरिच्युअल अँगल जर तुम्हाला विश्वास येतोय म्हणण्यावर तर नक्की करा. आजपासूनच सुरुवात करा. जर तुम्ही व्यावसायिक आहात, दुकानदार आहात, प्रोफेशनल आहात, सेल्स पर्सन आहात, तर तुमच्या कस्टमरचा स्वतःपेक्षाही जास्त आदर करा.
परमेश्वर नाही समजलं तर परमेश्वराचा पुत्र आहे असं तर नक्कीच समजा. तो पुन्हा पुन्हा येईल, तुम्ही न मागताही पैसे घेऊन येईल. तुमचा एम्प्लॉयर, त्यालाही तसाच आदर द्या जसा त्या परमेश्वराला देता. तो तुम्ही न मागता तुम्हाला पैसे देईल, जास्त देईल, पुन्हा पुन्हा देईल. तुमचा टेनंट, तुमचा भाडेकरू, आनंदी ठेवा त्याला. तुम्हाला व्याज देणारा, आनंदी ठेवा त्याला. त्याला आदर द्या, त्याच्या पैशाचे आभार माना. या चार गोष्टींच्या अनुपस्थितीमध्येही त्यांचे आभार माना. जेव्हा जेवायला बसाल तर एक घास घ्या, तोंडात टाका आणि म्हणा, हे कस्टमर, हे टेनंट, हे एम्प्लॉयर, हे इंटरेस्ट पेयर, तुमचे मनापासून आभार, thank you, तुम्हाला धन्यवाद करतो, तुम्ही आज मला पैसे दिले आहेत. आणि प्रत्येक श्वासागणिक ह्याची आठवण ठेवा. समोर आल्यावर तर त्यांचा आदर करायचाच आहे. त्यांच्या अनुपस्थितीमध्येही त्यांचा आदर करा. खूप सारे लोक असे पाहण्यात येतात, दुकानदार किंवा सेल्समन कस्टमरशी डील केल्यानंतर बोलतात, आज एक मासा गळाला लागला, आज एक बकरं फसलं, एक्सेट्रा. कोणत्या माशाबद्दल बोलत आहात? कोणत्या बकऱ्याबद्दल बोलत आहात ज्याच्या खिशातून पैसे निघून तुमच्या मुलांच्या पोटात जाणारे आहेत? तुमच्या मोबाईलचं बिल भरलं जाईल, तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरलं जाईल, तुमचे कपडे खरेदी केले जातील, तुमच्या स्पाऊसचे, मुलांचे कपडे खरेदी केले जातील, तुमच्या पालकांसाठी काहीतरी खरीदलं जाईल, ज्वेलरी खरेदी केली जाईल. विचार करा, जर तो कस्टमर, ग्राहक नसता, जर तो एम्प्लॉयर नसता, जर तो टेनंट नसता, जर तो इंटरेस्ट पेयर नसता, तर होऊ शकत होतं की तुमची डाळ, तुमचा भात अर्धाच राहिला असता, तुमच्या गाडीच्या पेट्रोलची टाकी अर्धीच राहिली असती, तुम्ही EMI सुद्धा भरू शकला नसता. सो फ्रेंड्स, या व्हिडिओच्या थ्रू माझी तुम्हा सर्वांना ही रिक्वेस्ट आहे, त्या परमेश्वराच्या, परमात्म्याच्या, देवाच्या, ईश्वराच्या, गॉडच्या ह्या चारही पुत्रांचा आदर करा, ह्यांना महत्त्व द्या, यांच्यासोबत चांगलं बिहेव करा. माझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर तुम्ही माझ्यासाठी त्या परमेश्वराचे पुत्र आहात. मी तुमच्यासाठी प्रार्थना करते.
मी तुमच्यासाठी ब्लेसिंग्स पाठविते. माझी इच्छा आहे की तुम्ही खूप प्रगती करावी. तुमचं आयुष्य आनंदाने, सुखाने, प्रेमाने, भरभराटीने, चांगल्या आरोग्याने, समृद्धीने भरून जावावं. या व्हिडिओच्या मेसेजला इतरांपर्यंत नक्कीच पोहोचवा. होऊ शकतं की आपल्या या छोट्याशा प्रयत्नाने ह्या समाजाला, ह्या जगाला बदलण्यासाठी थोडंसं योगदान देईल. धन्यवाद मित्र हो, तुम्ही सगळ्यात बेस्ट व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहात. तर आनंदी राहा आणि आनंद पसरवत राहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला दररोज भेट देत राहा.